असं रणरणत ऊन झालेलं आहे, पण तर काय ऊन म्हणून म्हणून चालणार नाही, मग कामं राहतात पेंडिंग. आणि लाईटचा जरा प्रॉब्लेम असतो गावाकडे, त्याच्यामुळे मग लाईट जशी असेल तसं उरकून घ्यावं लागतं. म्हटलं चला. तर मी नेहमी सांगत असते की मसाल्याचं काम हे गावाकडे चालतं आणि ट्रेनिंग जे असतील, मीटिंग जे असतील ते तालुक्याला चालतात. तर हे पहा, अशी साळ साफसफाई झालेली आहे. आणि आत्ता आमच्या गावात आहे सप्ताह पुढच्या महिन्यामध्ये, एप्रिल महिन्यामध्ये सप्ताह असतो. सप्त्याला आम्हाला तांदळाची वर्गणी द्यायची असते. म्हणून म्हटलं साळीची साफसफाई करून घ्यावी. आता तांदूळ न्यायचा आहे चक्कीवर. चक्कीवर नेल्यानंतर तांदूळ तयार होणार आहे आणि मग तयार झाल्यानंतर जी काही वर्गणी ठरते ती वर्गणी आपल्याला द्यायची आहे. जर जमलं तर कमेंट्स करून सांगायचं आहे की तोही व्हिडिओ येणार आहे की पूर्ण प्रत्येक घरातून एका माणसामागे ते थोडंसं माप ठरवतात आणि साधारणतः एका माणसाला एक किलो असा तो तांदूळ ठरवतात आणि किती माणसं आहेत घरामध्ये त्या माणसाप्रमाणे वर्गणी दिली जाते. तर बघूया आता किती ठरवतात ते लोक, गावकरी ग्रामस्थ ठरवतात आणि मग ठरवल्यानंतर ते सांगतात की एवढी एवढी तुमची वर्गणी आहे. मग चार माणसं आहेत तर, तर चार किलो तांदूळ, पाच माणसं आहेत तर पाच किलो, आणि नंतर स्वइच्छेने ज्याला द्यायचं आहे तोही देऊ शकतो. मग वाटलं आपल्याला तर आपण दहा पंधरा किलो पन्नास किलो असा तांदूळ द्यायचा असतो. ज्या शेतकऱ्याला वाटेल तो देतो, ज्याच्या त्याच्या ऐपतीनुसार. आमच्याकडे सुतार कंपनी आहे गावामध्ये, मग ते पैसे देतात वर्गणीद्वारे, आणि जे शेतकरी आहेत ते नाही, ते आपला घरचा तांदूळ द्यायचा, वर्गणी काय ते देऊ शकत नाहीत. म्हणजे ज्याच्या त्याच्या पद्धतीने. संपतील कशा काय जानकीबाई, संपतील कशा काय?
आ
दिवस दिवस भरवायचं आहे मायानं.
तुझ्या झाल्या का मिरच्या निवडून?
मिरच्याच निवडती.
गेली का मामी?
हा गेली आई. तर अशा पद्धतीने मग काम चालू असतं.
जरा काय जेवायला गेलाय?
आता त्यांचा जेवणाचा ब्रेक झाला आहे.
हम्म.
म्हटलं बरं आहे.
एवढा उपंदा काय?
हा तेवढं पण ते नाही का मागे तू एकदा तेवढं साफ केलं होतं, आणि आज म्हटलं अगं बघ बाई, त्या दिवशी म्हटलं केलं ती जानकीबाईनी मदत.
आणि ती चूल कवा घालायची? माती तर गेली वाळून.
चूल आता ते ह्या नो ह्या महिन्यात नको म्हणतात ना.
आता का चैत नाही आला.
पाड्यापर्यंत आहे ना.
पाडव्यानंतर घालू का? उद्या तर अमावस्या ना.
आता पाड्यापर्यंत का आता पाडवा झाली नाही घालती.
अगं मग मी चूल घालू केव्हा बाई?
आता घाल आगोटीला.
काय अगं
केळी संपली हो वैशाखाला.
देवा.
तुला तेव्हा कळत ना, मी घातली बी.
हो घाई घाईच बर का. मी भरपूर प्रयत्न केला बाईचं का काय तर.
<laughs> हा, कशा किलो मिरच्या आणल्या?
मिरच्या आणल्या दोनशे वीस रुपये किलो.
हं.
मिरची भेटली चांगली. ते कचरा गाडी ते नको वाटतं बाई, जाऊ दे.
हं.
ही जरा चांगली अशी स्वच्छ.
हं. अगं मी दवाखान्यात गेलते, तिकडं वसई वाटला बाई, माग पका खवाट उठलाय काय सांगत.
का ग?
सुई मारल्या दोन दोन सुया मारल्या बाई, साडेतीनशे रुपये घेतले.
हम्म हम्म हम्म. पाय पाय गेली होती का? हा, दोन इंजेक्शनांचे.
हा, ते काय म्हणते काय नाही, म्हातारी आली बुद्धी मावशी.
तर असं कोण तुझ्याकडं?
हां, तिकडे गेलते काय?
हम्म, हम्म.
एवढ्याच आणल्या का अजून आणल्या मिरच्या?
काय मिरची ना, मिरची एवढीच आणली.
का तुम्हाला खायापुरती?
अं, नाही ही द्यायची. हे उंडे खडकचा मसाला आहे.
हां, त्यांची आहे काय?
हा, त्यांचं चाललंय आमची यात्रा जवळ आली, केव्हा मसाला देता?
हां
म्हटलं थांबा थांबा.
हां,
पण आता आज हे सकाळी आले ते हे म्हणजे आमची यात्रा त्यांच्या आधी आधी आम्हाला द्या.
कोण? <laughs> हा
केवाडीची पाडव्याला यात्रा ना, मग केवाडीवाली म्हणजे आम्हाला द्या आधी, त्यांना नंतर द्या.
हां, मग कशी किलो देणार? ऐ
ऐकलं आता तिला ऐकायला जाईल का?
गेली मागं चालते का गेली काय म्हणून
अरे अरे, तू हात का नाही केला मग तिला?
नाही, ती तशी गेली आडोशा ना दार उघडा पाहिला
हम्म, हा
त्या पाहिला इकडे तिकडे नाही दिसत.
कोंबडा होता का ग विकायला तुझ्याकडे जाण की बाय?
अगं कोंबडा आहे ते काळे देवाला नाही चालते.
मग ते काळ्यांचं काय करायचं आता? पार्टी?
हा, पार्टी काय ते वापायचं.
हा मग पार्टीवाल्यांनाच ना, देवाला नाही म्हटलं नाही का?
नाही ना, काळे तर मग तुम्ही दोन गिरायका झाली पण ते काळे आहेत ना, देवाला नाही ना चालते.
हम्म हम्म.
म्हणजे आहेत दोन कोंबडे.
बघ आता आम आम्हाला आईला कोंबड्याचे पैसे द्यायचे ते गेले आई निघून, लक्षातच नाही आलं.
किती केवढ्याला घेतलाय?
आम्ही ना सहाशे रुपयाला.
मागं एक वापरलं ना मी त्यांच्या जोडीला सहाशेला.
हम्म हम्म.
पण आता ये नाही, आता ये जाऊ दे, साडेसहाशेच्या पुढे द्या पाहिजे. आता मोठ्याला झालं ना हे. आता ये नाही ना, आता ते देवाला समज गेलं असतं.
तेच म्हणलं यात्रेला.
नाही ना, ते काळं नाही ना चालत. मी यात्रेला लगे बघा कुठे
तेच आम्ही घेऊन ठेवलं. आईला म्हटलं सांग बाई भेटलाय तर. मग आई म्हणले घेऊ का? म्हणलं घे मग काय आता.
कोणा ते
त्या कवट्यांकडे घेतला.
मग बरं झालं ना, राहू दे ना मग तोवर.
हम्म. घेऊनच ठेवला, घेतलाय पण फक्त पैसे द्यायचे राहिले.
हा मग हा मग काय सहाशे रुपयाला बरे होईल मग.
आई घेऊन पण आली.
इकडं आले घेऊन, तिकडं राहतोय ना, मग बरे ना मग.
हा आईकडं आईकडं हा आईने ठेवलंय बांधून.
मग मागं होतं पण ते काळे ना कधी बी मी आली तर नाऱ्या आला, मला काळे ते नाही देवाला चालते म्हणतात, मग आलं नाही.
हम्म.
आणि जो तांबडा होता तोच दिला मागं. तर त्याचंही घेतलं पैसे आणि गेला हरून. फुकाट गेला तो कोंबडा.
पैसे हरवले? अरे रे, हे बघा फॅमिली, हे असं आहे.
हा, अगं इथं वरच्या पुढा ठेवलं ते एवढ्यानं आणून दिलं आणि दोन पिल्ला लावली होती त्या मंगल.